Bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppannā ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā.
महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध भगवंतांनी साक्षात केलेला, सुस्पष्ट केलेला असा भगवंताचा सद्धम्म, भगवंताचा पावन पवित्र भिक्खू संघ, प्रथमतः या तिन्ही रत्नाला माझे त्रिवार अभिवादन असो. आदरणीय पूजनीय गुरुवर्य माझे आचार्य पूज्य Bhikkhu Gyanjyoti महास्थवीर भंतेजींना त्रिवार अभिवादन असो. मंचावर उपस्थित पूजनीय भिक्खू संघ, जेवढा माझ्याहून उपसंपादेनं मोठा आहे त्यांना त्रिवार अभिवादन, माझ्याहून लहान आहे त्यांच्या प्रती मंगलमैत्री आणि सर्व उपस्थित उपासक उपासिका, बाल तथा बालिका सर्वांच्या प्रती मंगल कामना करतो. चंदनं तगरं वापि uppalaṃ atha vassiki, etesaṃ gandhajātānaṃ sīlagandho anuttaro. Candanaṃ tagaraṃ vāpi uppalaṃ atha vassaki, etesaṃ gandhajātānaṃ sīlagandho anuttaro. आज लैदी सयाडो विपश्यना साधना सेंटर, गुजगव्हाण, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी माझे गुरुवर्य तथा माझे सहब्रह्मचारी गुरुभाऊ, गुरुबंधू, जे इथे वर्षावास करून 3 महिने अधिष्ठान घेऊन 3 महिन्यामध्ये जे काही शिलाचं पालन करून, समाधीचा अभ्यास करून, धम्माचा अभ्यास करून, पर्युक्ती, पटिपत्ती, पटिवेदन, धम्म सांगून या 3 महिन्याच्या कालामध्ये खूप सारं पुण्य अर्जित करून या वर्षावासाच्या कालामध्ये पुण्य अर्जित केल्यानंतर हे उपासक उपासिकांना महापुण्य अर्जित करण्याचा एक असा हा सुअवसर, जे कठीण उद्धार, कठीण, खरंच ते असं दान आहे, ते जेव्हा आपण तयार करतो तर त्याला खूप मेहनत लागते, खूप श्रद्धा लागते. जेवढं आपण श्रद्धेनं हे कठीण चीवर जे बनवतो आणि हे भिक्खू संघाला दान करतो, तेव्हा त्यांचं पुण्य असं होते, जे जे उपासक उपासिका हे दान करतात, त्यांचं पुण्य असं अचल पर्वतासारखं, जे कधीही डगमगत नाही. जोपर्यंत त्यांना निर्वाणाचा साक्षात्कार होत नाही, तोपर्यंत हे पुण्य त्यांच्या सावलीसारखं सोबत सोबत चालतं. म्हणून कठीण दान हे भगवंताच्या काळी नागित भिक्षू हे यांना भेटलं होतं. आणि जे हे कठीण दान ज्याही भिक्षूला भेटते, तो भिक्षू निश्चित आपल्या सीले पतिट्ठाय नरो सपय्यो, चित्तं पञ्ञञ्च भावये, आतापि निपको भिक्खु सो इमं विजटये चटंति। सीले, जो शिलावर प्रतिष्ठित आहे, सीले पतिट्ठाय नरो सपय्यो, जो शिलामध्ये प्रतिष्ठित आहे असा नर भिक्षू, चित्तं पञ्ञञ्च भावये, ज्याचं चित्त प्रतिक्षण प्रज्ञेमध्ये रममाण आहे, चित्तं पञ्ञञ्च, आतापि निपको भिक्खु सो इमं विजटये विजंटी। असा भिक्षू या तृष्णारूपी जटांना मुळासकट कापून काढू शकतो. त्याच्यासाठी शिलामध्ये प्रतिष्ठित होणं खूप गरजेचं आहे. उपासकांसाठी पाच शील आहेत. अष्टशील जे उपोसथ घेतात अमावस्या, पौर्णिमा, दोन अष्टम्यांना, ते अष्टशील. श्रामणेरांसाठी 10 शील आहेत. भिक्खूंसाठी 227 शील आहेत.
प्रातिमोक्ष संवर शील, इंद्रिय संवर शील, हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो भिक्षू, त्याला जर ते कठीण चीवरदान भेटलं, पण तो जर शिलामध्ये प्रतिष्ठित नसेल तर तो दुःखातून मुक्त नाही होऊ शकत. म्हणून शील हा बेस आहे. म्हणून मी ही गाथा म्हटली होती, चंदनं तगरं वापि उप्पलं अथ वस्सकी, एतेसं गंधजातानं सीलगंधो अनुत्तरो. एकदा भगवान बुद्ध श्रावस्तीच्या जेतवन विहारामध्ये विहरत असताना आनंद भंते ध्यान साधना करून, संध्याकाळची वेळ होती, भंतेजी ध्यान करत होते. आनंद भंते ध्यान करता करता त्यांच्या मनामध्ये आलं की मी हे जेवढे काही फुलं बघतो, जसं चंदन आहे, तगर आहे, उप्पल आहे म्हणजे कमळ आहे, हे इत्यादी जे फुलं आहेत त्यांचा सुगंध वाऱ्याच्या दिशेने दरवळतो. पण असा कुठला सुगंध आहे का की तो दाही दिशेला दरवळतो? तेव्हा त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न उठला आणि आनंद भंते भगवंताकडे गेले. भगवंताला त्रिवार अभिवादन केलं आणि भगवंतासमोर बसून भगवंताला प्रश्न करत होते की भगवान, मी ध्यान करता करता माझ्या चित्तामध्ये आलं, माझ्या मनामध्ये आलं की मी एवढे सारे फुलं बघतो, चंदन आहे, तगर आहे, कमळ आहे, जुही आहे, हे जे फुलं बघतो इत्यादी आणखीही, त्यांचा सुगंध फक्त जिकडे हवा जाते, हवा पसरते त्याच दिशेला जाते. पण असा कोणता सुगंध आहे का की तो दाही दिशेला दरवळतो जातो? तेव्हा भगवंत ही गाथा म्हणतात, चंदनं तगरं वापि उप्पलं अथ वस्सकी, एतेसं गंधजातानं सीलगंधो अनुत्तरो. कमळाचा, जुईचा, तगराचा, चंदनाचा सुगंध फक्त हवेच्या दिशेने पसरतो, पण शिलाचा सुगंध हा दाही दिशेला दरवळतो, असं भगवंत सांगतात, आनंद म्हणतात. म्हणून शील हा पाया आहे. जोपर्यंत तुम्ही शिलामध्ये प्रतिष्ठित होणार नाही, तुमचं चित्त समाधिस्थ होऊ शकत नाही.
आजच्या जमान्यात मोबाईल, व्हॉट्सअप, फेसबुक याच्यावरती किती आपण शीलभंग करत राहतो, किती पिक्चरचे गाणे पाहत राहतो. एक दिवस उपोसथाच्या दिवशी जरी शील पालन करायचं म्हणलं तरी किती कठीण आहे. कसं आपलं चित्त समाधीत राहणार, कशा आपल्या तृष्णा कमी होणार? म्हणून परिपूर्ण शिलाचं पालन करून या 3 महिन्याच्या कालखंडामध्ये जे उपासक उपासिका अष्टशील धारण करतात आणि कठीण चीवर देण्याच्या वेळेला आठ शील ग्रहण करून हे कठीण चीवरदान भिक्खू संघाला प्रदान करतात, अशा लोकांचं खूप पुण्य वाढतं. आजच्या ठिकाणी मी जास्त न बोलता मी भिक्खू संघाला माझ्या कायावाचा मनाने जर काही वेगळं बोलल्या गेलं असेल वचन, तर मला भिक्खू संघ क्षमा करो. या सत्यवचनानं मी सर्वांच्या प्रती मंगलकामना करतो. सर्व उपासक उपासिका, दृश्य अदृश्य सर्व प्राण्यांच्या प्रती मंगलकामना करतो. Bhavatu sabba maṅgalaṃ, rakkhantu sabba devatā, sabba buddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba maṅgalaṃ, rakkhantu sabba devatā, sabba dhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba maṅgalaṃ, rakkhantu sabba devatā, sabba saṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
Sādhu, sādhu.